विजेच्या धक्क्याने बंद पडलेलं हृदय मंगसुळीच्या देवदूत डॉक्टरांनी हृदयाची धडधड पुन्हा चालू केली. रुग्ण डॉक्टरकडे किंवा डॉक्टर रुग्णाकडे वेळेत पोहोचले तर तो रुग्णाला मृत्यूच्या जबड्यातून बाहेर काढू शकतात. त्याची अनुमती मंगसुळी येथील पोलीस पाटील अभयसिंह पाटील यांच्या बाबतीत आली. चेस्ट कॉम्प्रेशन करून कृत्रिम श्वासोच्छवास देऊन त्यांना धोक्यातून बाहेर काढण्यात ते यश मिळवले. त्या देवदूत डॉक्टरांना इस्लामपुरात निमंत्रित करून कृतज्ञपूर्ण सन्मान करण्यात आला.
ही घटना व प्रसंग ऐकताना अंगावर काटा येतो. डॉक्टर नारायण पाटील व डॉक्टर युवराज पाटील अशी या देवदूतांची नावे आहेत. सोळा मेच्या रात्री पाटील कुटुंबासाठी काळ म्हणून आला होता. मोबाईलचा चार्जिंग लावत असताना अभयसिंह पाटील यांना विजेचा जोरदार धक्का बसल्यानंतर ते बेशुद्ध होऊन जमिनीवर कोसळले. शेजारीच राहणारे डॉक्टर नारायण पाटील हे तिसऱ्या मिनिटाला त्यांच्या घरी पोहोचले. त्यांनी सीपीआर पद्धतीचा वापर करून जवळजवळ बंद पडलेले हृदय सुरू केलं. दरम्यान हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर युवराज पाटील काही मिनिटातच पोहोचले. त्यांनी सलाईन इंजेक्शन देऊन त्यांना तातडीनं सांगलीच्या उषःकाल हॉस्पिटलमध्ये एक तासाच्या आत पोहोचवलं. दोन दिवस मृत्यूशी झुंज देत असलेल्या अभयसिंह यांना डॉक्टरांनी पराकाष्ठा करून धोक्यातून बाहेर काढलं आणि मंगसुळी व इस्लामपूरच्या पाटील कुटुंबियांनी निश्वास टाकला. या डॉक्टरांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शहाजी पाटील संस्थापक असलेले सोनराज सेवाभावी संस्था संचलित राजाराम बापू मुकबधीर विद्यालयाच्या वतीनं त्यांचा सन्मानपत्र देऊन सत्कार केला. यावेळी डॉक्टर प्रदीप शहा, अध्यक्षस्थानी वाळवा पंचायत समितीचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संकेत पाटील, डॉक्टर सुशांत पाटील, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दिलीप लवटे, शहाजी बापू पाटील, माजी नगराध्यक्ष पैलवान भगवान पाटील, माजी बांधकाम सभापती दत्ताजीराव पाटील, अभयसिंग पाटील, अशोकराव पाटील, ॲडव्होकेट श्वेता पाटील उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.